सेक्स नंतर vagina कसं स्वच्छ करावं? व्हजायनामध्ये ओलेपणा आणि घाम असेल तर काय करावं? व्हजायनासाठी टॅल्कम पावडर वापरावं का? आपल्या vagina बद्दलच्या या महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत का? नाही ना? या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नंबर 1, ओलेपणा आणि घामाच्या तळामुळे बॅक्टेरिया जमा होतो. हो, व्हजायनातून स्त्राव, घाम येणं किंवा लघवीनंतर vagina साफ न केल्यामुळे नेहमी तिथे ओलावा राहतो. दीर्घकाळासाठी ते ओलं राहिल्यामुळे तिथे बॅक्टेरिया जमा होतो आणि त्याचा परिणाम म्हणजे तिथे दुर्गंधी यायला सुरुवात होते. त्यामुळे vagina नेहमी स्वच्छ आणि कोरडं ठेवा. नंबर 2, सॅनिटरी नॅपकिन वेळेत बदला. मासिक पाळीच्या महिलांनी दर 5 ते 7 तासांनी सॅनिटरी नॅपकिन बदलणं फार गरजेचं आहे. सॅनिटरी नॅपकिन्स जास्त काळ जर तुम्ही तसेच ठेवले तर त्यामुळे तिथे दुर्गंधी येणं, पुरळ येणं किंवा संसर्ग होणं या गोष्टी होऊ शकतात. नंबर 3, घट्ट कपडे घालणं टाळा. स्त्रियांनी नेहमी सुती कापडापासून बनवलेले आणि श्वास घेता येतील असे इनरवेअर्स घालणं फार गरजेचं आहे. घट्ट कपडे घातलं तर काय होतं, त्या सिंथेटिक फॅब्रिकमुळे तिथे जास्त घाम जमा होतो, ज्यामुळे व्हजायनामध्ये संसर्ग होणं साहजिक आहे. नंबर 4, पीएच पातळी राखून ठेवा जेणेकरून हानी होणार नाही. विशिष्ट पीएच पातळीचा समतोल ठेवणं फार गरजेचं आहे. साधारणपणे व्हजायनाची पीएच पातळी सुमारे 3.8 ते 4.5 असते, जी साबणामुळे किंवा कोणत्याही प्रकारचे लिक्विड वापरल्यामुळे बदलू शकते. यामुळे तुमच्या व्हजायनाला कायमचं नुकसान होऊ शकतं किंवा सतत तिथे इरिटेशन होऊ शकतं. त्यामुळे पीएच पातळी राखून ठेवणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही सौम्य साबण आणि पाणी वापरू शकता. नंबर 5, vagina सेक्स नंतर स्वच्छ ठेवा. कॉन्डममुळे किंवा इतर गोष्टींमुळे शरीरातील द्रव आणि कण व्हजायनामध्ये शिरतात आणि त्यामुळे संसर्ग होऊ शकतो. त्यामुळे सेक्स नंतर नेहमी सौम्य साबणाने किंवा पाण्याने vagina स्वच्छ करणं गरजेचं आहे. नंबर 6, केस नेहमी काढा. तुमचा प्रायव्हेट भाग हा स्वच्छ ठेवण्यासाठी तुम्हाला तिथले केस नेहमी काढणं गरजेचं आहे. त्यामुळे या गोष्टीची काळजी घ्या. जर तुम्ही रेझर वापरत असाल तर वेळीच त्याचं ब्लेड बदलणं लक्षात ठेवा. नंबर 7, टॅल्कम पावडरचा वापर करा. आंघोळीनंतर व्हजायनामध्ये काही इतर गोष्टी वापरण्याऐवजी तुम्ही टॅल्कम पावडर वापरू शकता, त्यामुळे vagina कोरडी राहायला मदत होईल. नंबर 8, प्रायव्हेट भागात स्क्रब करणं टाळा. हो, तुमच्या प्रायव्हेट भागांवरील त्वचा सेन्सिटिव्ह असते, त्यामुळे तिथे स्क्रब केल्यानंतर ती सहजपणे सोलली सुद्धा जाऊ शकते, म्हणून स्क्रब करणं टाळा. नंबर 9, डिस्चार्जचा रंग महत्त्वाचा आहे. म्हणजे व्हजायनामधून होणारा व्हाईट डिस्चार्ज हा व्हाईट आहे की त्याचा रंग हा हिरवा होतोय, ब्राऊन होतोय, याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे व्हजायनामधून होणाऱ्या स्रावाकडे, डिस्चार्जकडे लक्ष द्या आणि काही बदल दिसत असेल तर त्वरित डॉक्टरांकडे जा. So that's all. या व्हिडिओमधून मी दिलेली ही माहिती तुम्हाला हेल्पफुल वाटली का? आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. अजून कोणत्या विषयावर तुम्हाला व्हिडिओज पाहायला आवडतील तेही आम्हाला कमेंट्समध्ये कळवा. आणि हा व्हिडिओ जर तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक पेज लाईक करा, शेअर करा, जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखी हेल्थच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल तर लोकमत सखी हेल्थचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.